ताई नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार, मी सविता विशाल वाळून, ग्रामपंचायत कानसे. दिलीपराव वळसे पाटलांनी जे आमच्या गावामध्ये कामं केले त्याच्यासाठी आम्ही म्हणजे सदैव त्यांच्या सोबतच राहू आणि इथून पुढे पण जी कामं करतील त्यांना आमचा नक्कीच सपोर्ट असेल. आता ज्या निवडणुका आल्यात आमचं संपूर्ण गावाचा त्यांना सपोर्ट असेल. आत्तापर्यंत आमच्या गावामध्ये नोव्हेंबर 2023पासून आमच्या गावामध्ये 1 ते 1.5 लाख, 1 ते 1.5 कोटीची कामं आमच्या गावामध्ये झाली. जसं म्हणजे पूल आहे, अंगणवाडीची शाळा आहेत, वर्ग खोल्या आहेत आणि स्मशानभूमीचं सुधारणा वगैरे त्याची कामं आहेत, रस्त्याची कामं आहेत. तर म्हणजे जेवढी कामं आलेत तेवढी दिलीपराव वळसे पाटील साहेब आहेत ना यांच्या मार्फतच आलेत आणि इथून पुढेही त्यांच्याच मार्फत येणार आहेत. इथून पुढे आम्ही म्हणजे आतापर्यंत आम्ही त्यांच्यासोबतच होतो आणि इथून पुढेही आम्ही त्यांच्यासोबतच राहणार आहेत.
आंबेगावची जनता म्हणते आता बदल करायचा.
का बदल करायचा आहे? आज जे केले
चेहरा नवा, देवदत्त निकम हवा असं लोक म्हणतात.
शक्यच नाही सर, कारण का आता आज जर त्यांना हे केलं तर आजपर्यंत जी कामं आले, जेव्हा पायापासून सुरुवात केली ही दिलीपराव वळसे पाटील साहेबांनीच केली आणि इथून पुढे जर आम्ही दुसऱ्यांना निवडून दिलं तर आम्हाला वैयक्तिक वाटतं की ही कामं आहेत ती होऊ शकणार नाही. जी ज्यांनी म्हणजे जी कामांची सुरुवात केली दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी ती कामं तिथेच थांबतील आणि ती पुढं होणार
साहेबांचं आता वय झालं, साहेबांनी थांबायला हवं असा एक सूर आहे.
नाही. जोपर्यंत आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबतच आहोत आणि त्यांची म्हणजे जी
म्हणजे काठीवर आली तरी वळसे साहेबच, इतरांना संधी नको.
तेच पाहिजे. कारण का आज आज तुम्ही जे आदिवासी भागामध्ये आलात आणि जर तुम्ही आदिवासी लोकांचे जर म्हणजे जी जुनी पिढी आहे आमची, जर त्यांना विचारलं तर ते बोलतात की वळसे पाटीलच पाहिजेत आम्हाला. आणि
मग लोकसभेला काय घडलं? वळसे पाटील शिवाजीराव एकत्र असतानाही आढळरावांना दगाफटका झाला.
ते याच्यामुळं झालं असेल. म्हणजे माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की जे म्हणजे ज्या ज्या गावामध्ये जे म्हणजे साहेबांचे जे आहेत म्हणजे कामं करतात, म्हणजे जी लोकं आहेत त्यांच्यामुळे ह्या साहेबांना फटका बसलेला आहे. कारण का आता जे लोक म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत लोक पोचलेली नाही आहेत, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम झाला आणि लोकांनी म्हणजे अविश्वास दाखवला तिथे. पण आता लोकांना पण कळून चुकले की जे आपण केले ते चुकीचंच आहे, त्याच्यामुळे इथून पुढेही आपणच साहेबांच्या सोबतच राहणार आहोत. आम्ही अगोदरपासून साहेबांच्या सोबतच आणि इथून पुढेही साहेबांच्या सोबतच राहणार.
आता वळसे पाटील त्यांची कन्या पूर्वा वळसे दोघांच्या नावाची चर्चा होते, कोण योग्य?
सर आमच्यासाठी दोन्ही योग्य आहेत, कारण का तर जे आहेत जे पेरले ते चुगवतं सर. कारण का तर साहेबांचे जे विचार आहेत, जे म्हणजे म्हणजे मत मांडण्याची पद्धत आहे वगैरे, पूर्वताईंचं पण तसंच आहे. कारण का ते आमच्यासोबत बोललेत, म्हणजे आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केले, काय हवं आहे काय नको याची म्हणजे शहानिशा केली, विचारपूस केली आहे. तर साहजिकच आमचं पण त्यांना सपोर्ट आहे, असं नाही आहे की आम्हाला ते
आंबेगावची जनता देवदत्त निकम यांना का नाकारेल आणि वळसे पाटलांना का स्वीकारेल?
निकम साहेबांचं तर मी सांगू शकत नाही, कारण निकम साहेब आत्ता उभे राहिले, म्हणजे जेणेकरून ते आत्ता त्यांना असं वाटतं की बाबा मी यायला पाहिजे किंवा लोकांना ते आता आमिष दाखवतात का मी हे काम करेन किंवा मी ह्या कामामधनं मी पुढे जाईल किंवा तुम्हाला मी अशी मदत करेन. पण ज्याचा पाय आहे दिलीपराव वळसे पाटील यांनी सुरुवातीपासून म्हणजे आज लोकांना म्हणजे आदिवासी भागामध्ये लोकांना चालत जावं लागत होतं, आज सर्वांच्या घरापर्यंत रस्ते आहेत, पाणी आहे. आज म्हणजे दिलीपराव वळसे पाटलांनी सर्व म्हणजे पायापासून सुरुवात केली आहे आणि त्याच्यामुळं आज इथपर्यंत पोहोचलो आम्ही.
देवदत्त निकम आंबेगावकरांची दिशाभूल करतात, फसवतात?
हो नक्कीच.
काय फसवतात, काय दिशाभूल करतात?
आज मोठमोठाले आव्हानं देतात, कारण का म्हणजे नाही का आता जी तरुण पिढी आहे त्यांना ते हाताशी धरतात, कारण का ते म्हणतात तुम्ही असं म्हणा की बाबा तुम्हाला काय माहिती आहे की वळसे पाटलांनी काय केले, म्हणजे आम्ही ते म्हणजे 2 रुपयाची आमिष दाखवतात किंवा मोठमोठाले आम्ही हे याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी देऊया किंवा तुम्हाला आम्ही पुढे घेऊया, सपोर्ट करूया, म्हणजे असं तरुण वर्गाला ते पुढे धरतात ते, जेणेकरून आम्ही तुम्हाला काहीतरी करू किंवा तुम्हाला कोणती तरी मदत करतो म्हणून तुम्ही हे करा. दिलीपराव वळसे पाटलांनी काय केले अशीच फसवणूक करतात ते. त्याच्यामुळं जर आज तुम्ही
फसवणूक कोण करतंय?
देवदत्त निकम वगैरे ते माहिती सांगतात ते ना, त्याच्यामुळे काय होतं आज तुम्ही ना तुम्ही तरुण पिढीलाच विचारतात की नक्की नाही का देवदत्त निकम असे बोलतात, मग तुम्ही म्हणजे नाही का ते बोलतात म्हणून ते घरच्यांना म्हणतात की काय केलंय दिलीपराव वळसे पाटलांनी. पण आज तुम्ही जे वयस्कर आहेत आज
वळसे पाटलांनी काय केलं तालुक्यासाठी तुम्ही सांगा.
काय नाही केलं वळसे पाटलांनी, जे जे धरण आहे ते वळसे पाटलांनी केले. आज म्हणजे गावोगाडी रस्ते तयार केले ते दिलीपराव वळसे पाटलांनी केले. आज जे आपण विकास बघतोय तो फक्त वळसे पाटलांमुळेच झालेला आहे. आणि निकम साहेबांनी काय केले, आज त्यांच्यासोबतच राहून त्यांच्या विरोधातच उभे राहिले ते. आज आज जे आहे म्हणजे आज सोबत राहून सुद्धा लोकांना जनतेला त्यांच्या विरोधात तेच भडकवतात, हे चुकीचं आहे. दिलीपराव वळसे पाटलांनी आज त्यांना त्यांच्यासोबत साथ देऊन सुद्धा जर ते असे भडकवत असेल तर हे चुकीचे आहे. आज आपल्यामध्ये सर्वांसोबत म्हणजे उभं राहायचं किंवा आज सर्वसामान्यांना पुढे जायची जर हिंमत दिली असेल तर ही दिलीपराव वळसे पाटलांनीच दिलेली आहे. आणि इथून पुढेही त्यांनी आम्हाला म्हणजे आजपर्यंत आम्हाला जशी साथ दिली आहे, इथून पुढेही ते आम्हाला अशीच साथ देतील याच्यावरती आमचं
माझा प्रश्न समजून घ्या. देवदत्त निकम वळसे साहेबांमुळे मोठे झाले, आता शिष्य गुरुच्या विरुद्ध विधानसभा लढणार.
हो.
आंबेगावची जनता गुरुसोबत राहील का शिष्यासोबत?
गुरुसोबतच राहील, साहजिकच आहे, कारण का आज ज्यांनी शिकवलंय त्याच्या विरोधात
आंबेगावची जनता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय निर्णय घेईल, गुरु का शिष्य?
गुरुच्या साईडनं सर्व जनता उभी राहील, कारण का तर दिलीपराव वळसे पाटील हे गुरु यांच्या सोबतच जनता उभी राहील, कारण का तर दिलीप, सॉरी, निकम, देवदत्त निकम आहेत, त्यांना म्हणजे राजकारणात सर्व हे दिलीपराव वळसे पाटलांनीच शिकवले आणि त्याच्यातच त्यांनी मोठं केले.
कोण गुरु?
आणि जर देवदत्त निकम हे दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या विरोधात उभे राहतील तर अख्खी आंबेगावची जनता निकम साहेबांवरती म्हणजे त्यांना धडा शिकवतीलच.